श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
भारत पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यस, शुभेच्छा. शहरामध्ये जी जत नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या विचाराला प्रभावित होऊन देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब, राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक पक्ष प्रवेश होत आहेत. मागच्या 2 दिवसापूर्वी जत शहराच्या माजी नगराध्यक्षा माननीय शुभांगीताई बन्नेनवार आणि अशोक बन्नेनवार साहेब यांनी प्रवेश केल्याच्या नंतर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून माननीय सागर जालिंदर पाटील, विठ्ठल बाळाप्पा मासाळ, प्रकाश राजू पवार, सलीम रज्जाक शेख, महेश रघुनाथ कोडक, रोहित इराण्णा पाचंगे, ज्ञानेश्वर धुमाळ, सीताराम गणपती बाबर, पुंडलिक अशोक भिसे, जालिंदर बापू कोडक, महादेव सुभाष काळे, आकाश सुभाष काळे, धनराज सुभाष काळे, सुनील मच्छिंद्र चव्हाण, गणेश गोरख काळे, अप्पासो हरिबा कोडक, अंकुश गेना वाघमारे, प्रवीण मनोहर गाडे, सागर रामचंद्र तोरणे, अभिजित सीताराम बाबर, रघुनाथ शंकर कोडक, हरिबा बळवंत कोडक, तात्यासो भानुदास कोडक, माननीय पंकज समाधान कोडक, गणेश नानासो कोडक, सुभाष संजय कोडक, अभिजित अशोक सेंडगे, अशोक वसंत सलगर, अर्चना अशोक सेंडगे, सांगली जिल्हा प्रमुख महिला आघाडी, सुवर्णा अशोक शेंडगे, अशा सर्वांचा आणि त्यांचे अनेक साथीदार आहेत, प्रमुख सर्व त्यांचे पदाधिकारी, बरेच पदाधिकारी आहेत तिथं. तालुका प्रमुख युवा सेना, उपजिल्हा प्रमुख सागरदादा आहेत, नंतर युवा सेना शहर प्रमुख जत, उप तालुका प्रमुख शिवसेना जत, शिवसैनिक औंढी, शिवसैनिक जत शाखा प्रमुख औंढी, असे असंख्य शिवसैनिक जे उभाटा गटाचे आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशाच्या निमित्तानं डॉक्टर अळी साहेब, माननीय अशोक बन्नेनवार साहेब, माननीय परशुभैया मोरे, सरदार पाटील, सुनील भैया, मोठे सर्व शहरातील टीम आमची उपस्थित आहेत. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या सर्व आमच्या नवीन सहकारी मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सागर आल्यामुळे आवडीत आम्हाला बरं झाले.
ऑडिट झाला का?
अर्धे आवडी आमच्याकडे आले.
चला या सगळे.
नमस्कार. आज आम्ही इतिहासामध्येच नोंद केली असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या जत तालुक्याला एक लाभलेलं मोठं नेतृत्व की ज्याला जनता विकासपुत्र म्हणून संबोधलं जाते, ते लाभलेलं नेतृत्व म्हणजे आपले आमदार साहेब माननीय गोपीचंद पडळकर साहेब. आम्हाला लय लोकांनी आज 2-3 जण विचारते, तुम्ही शिवसेना सोडून भाजपमध्ये का चाललाय, की तुम्हाला तिकीट मिळणार आहे म्हणून चाललाय का, तुम्हाला कुठले काय अपेक्षा म्हणून चाललाय? तर मी जनतेला सांगू इच्छितो की कुठल्याही अपेक्षेसाठी नाही, पण जतचा विकास, जत तालुक्याचा विकास आणि जत शहराचा विकास फक्त साहेबच करू शकतात आणि भाजप पक्षच करू शकतोय. म्हणून फक्त विकास व्हावा, मग तो तालुक्याचा असेल, शहराचा असेल, वार्डाचा असेल, आमच्या गल्लीतला असेल आणि आमचा स्वतःचा पण असेल, पण तो विकास जर करायचा असेल तर एकमेव फक्त भाजपच पक्ष आहे. म्हणून विकासाच्या दृष्टीने पाऊल ठेवून आम्ही आज सर्व 40 ते 42 शिवसेनेचे लोक आम्ही आज प्रवेश केलाय. आणि साहेबांनी आम्हाला आज आपल्या आरे डॉक्टर असतील, बंजनवार साहेब असतील, गोपी साहेब असतील, सुनील भैया असतील, सर्व भाजपचे मान्यवर असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, सर्वांच्या साक्षीनं आज आम्हाला प्रवेश दिला. त्याबद्दल आम्ही साहेबांचं आणि सर्व तुमच्या कमिटीचं आभार मानतो. आणि जी जबाबदारी तुम्ही इथून पुढे आम्हाला भविष्यात देईल ती प्रामाणिकपणे, जसं शिवाजी महाराजांची बरोबर तानाजीनं राबवली होती, तसं हा सागर पाटील येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जी जबाबदारी द्यायची तो प्रामाणिकपणे, निष्ठावानपणे राबवली एवढी साक्षी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.